शिवाजी महाराज की जय भवानी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजच्या सो। प्रवेश सोहळ्याला उपस्थित आपल्या सगळ्यांचे आवडते आमदार मुर्जी काका पटेल यांचं मुरजी पटेलपेक्षा काका आवडतो ना आता लाडक्या बहिणींची मुलं मला देखील लाडका मामा बोलतात आज उपस्थित कलादाई शिंदे ज्यांचा प्रवेश आहे त्या सुनीता इलावडेकर, कमलेश राय ताई मोरे शिल्पाताई वेले, अविनाश सावंत सर्व व्यासपीठावरील सन्माननीय हरिश्चंद्र जोगदान हरिश्चंद्र जोगदंड आणि सर्व मान्यवर ज्यांचा प्रवेश होणार आहे त्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो मनापासून शुभेच्छा देतो आताच आमदार मुर्जी पटेल यांनी तुमच्यासाठी एक पाच मजली हॉस्पिटल बांधतायत पाच मजली हॉस्पिटल आणि पाच मजली मार्केट देखील आहे त्याचं भूमिपूजन मी करून इथं आलेलो आहे त्याच्यामध्ये गोरगरिबांसाठी सामाजिक हॉल पण आहेत लग्न कार्य जे काही कार्यक्रम असतात त्यासाठी आणि म्हणून आज सकाळपासून आपल्या कांदिवलीमध्ये देखील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा होता शासन आपल्या दारीचा कार्यक्रम होता आणि हे दोन उद्घाट भूमिपूजेने झाली आजचा दिवस या ठिकाणी मुंबईकरांना वचनपूर्ती करणारा दिवस आहे मुंबईच्या विकासामध्ये भर घालणारा दिवस आहे मुंबईसाठी सोयी सुविधा देणारा दिवस आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला बसायला जागा देखील नाही एवढा हॉल पण भरून गेला बाहेर लोक उभी आहेत मुरजी काकाचं कामच असं असतं हाऊसफुल आणि म्हणून मुरजी काका या भागातील लोकप्रिय आमदार गेले अनेक वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं त्यांच्या सुविधा पत्नी देखील नगरसेविका म्हणून काम करत होत्या आणि मग या मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष जे काही मुरजी काकाने काम केलं आहे त्याची पोच पावती ते शिवसेनेचे आमदार झाले लोकांनी त्यांना पोचपावती दिली आणि भरघोस मताने निवडून दिलं खरं म्हणजे आमदार होणं काही साधी सोपी गोष्ट नसते परंतु मुरजी पटेल यांचं काम बघून शिवसेनेने त्यांना तिकीट दिलं आणि महायुती म्हणून मुरजी बाबा मुरजीभाई निवडून आले द्रविड गुरुजी इथं आलेले आहेत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो कारण या आपल्या सगळ्यांना सांगतो म अयोध्येतल्या राम मंदिराचा भूमिपूजनाचा या ठिकाणी त्यांनी त्याची तारीख निश्चित केली होती असे द्रविड गुरुजी आपल्यात आलेत पद्मश्री गणेश द्रवेड द्रविड गुरुजी।, गुरुजी या ठिकाणी आलेत मी आपलं स्वागत करतो गुरुजी ना आता आपण जे राम मंदिर अयोध्येत बांधलं आणि मोदीजींना जो काही मुहूर्त काढून दिला ते स्वतः द्रविड गुरुजी इथं आलेले आहे त्यांचं आपण डाळ्यांच्या गजरात स्वागत करूया खरं म्हणजे आज दिवसभर आणि हे द्रविड गुरुजी यांना भारत सरकारचा बहुमान पद्मश्री पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा पद्मश्री गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजींचं मनापासून तिथं अभिनंदन करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो या कार्यक्रमाला आपले पाय लागले आपले आशीर्वाद आपले शुभेच्छा शुभेच्छा या भागातल्या जनतेला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि मुरजी काका हे आता या भागामध्ये जे हिंदुत्वाचे विचार बाळासाहेबांचे विचार शिवसेना मोठी करण्याचं काम करतात या भागामध्ये सर्व जातीपातीचे लोक राहतात सर्व धर्माचे लोक राहतात यांना विकास दाखवण्याचं विकासाकडे नेण्याचं या मतदारसंघामध्ये मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम मुरजी काका करत आहेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही काम करणारे का लोक आहोत मला आठवत आहे अडीच वर्ष मी मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एकीकडे विकासाची गंगा आपण आणली दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या या माझ्या लाडक्या बहिणी इकडं बसल्या मी तुम्हाला सांगू इच्छितो मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना कधी बंद होणार नाही लाड़ा भाव जो के लिए योजना से शे, शेक के लिए योजना से ज्येष्ठ के लिए योजना से अपने विद्यार्थ्या उच्च शिक्षण घेने की योजना से लेक लड़की लखपति योजना से एस टी मधे पन्नास टक्के सवलत देने की योजना से या सर्व योजना चालू राहतील टप्प्या टप्प्याने डंप्या टप्प्या टप्प्याने आम्ही योजना पूर्ण करू कारण प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार सरकार आमचं नाही आणि म्हणून अडीच वर्ष आम्ही टीम म्हणून काम करतो मी देवेंद्रजी जिद्द आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आमची टीम तीच आहे परंतु आपल्याला सांगतो अजेंडा आमचा कायम आहे अजेंडा आमचा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं मी नेहमी सांगतो सोन्याचा चमचा घेऊन आमचा जन्म झाला नसला तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम गोर गरीब दे जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे आहेत त्यासाठी आमचा प्रयत्न आणि म्हणून फक्त निवडणुका आल्या की आरोप प्रत्यारोप करायचे टीका करायची मुंबई मराठी माणूस मुंबईकर या बाबतीमध्ये बोलायचे परंतु मी तुम्हाला सांगतो मी जेव्हा मुख्यमंत्री झालो गुरुजी तेव्हा पहिल्याच वेळेस या मुंबईतले सर्व रस्ते खड्डे मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि सर्व रस्ते करण्याचा निर्णय घेतला अनेक वर्ष या खड्ड्यातून लोकांना प्रवास करावा लागत होता लोक अपघातात मृत्यू पडत होते परंतु फक्त हो त्या दुरुस्तीमधून काळ्याचं पांढरं करायचं आणि आपला स्वार्थ साधायचा एवढंच काम ज्यांनी केलं त्यांना आम्ही हे सर्व रस्ते कॉन्क्रीटचे करून निर्णय घेतला त्यामुळे त्यांची दुकान बंद झाली अरे म्हणून पोट दुखी आहे आता सांगतो अर्धे रस्ते कॉन्क्रीटचे झाले दोन टप्प्यामध्ये आपण करण्याचा निर्णय घेतला पुढच्या एक दीड वर्षात मुंबईमध्ये एकही खड्डा तुम्हाला दिसणार नाही खड्डे मुक्त मुंबई आणि ह्यामुळे याचमुळे जी काय पोटदुखी झाली सगळ्यांना रोज आरोप प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप एकनाथ शिंदे आरोपाला टीकेला आरोपाने टीकेने उत्तर देत नाही तर कामामधून उत्तर देतो आणि म्हणून त्यांची पोटदुखी दूर करायला देखील आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देखील सुरू केला दवा आपलाच करून द्या मुरजी बाबा किती आपला दवाखाना आपल्याकडे सहा आहे सहा सहा दवाखाने याच्या मतदारसंघात आहे सत्तर टक्के रस्ते कॉन्क्रीट झाले सत्तर टक्के सत्तर टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झाले पुढच्या पावसाळा संपला की लगेच या ठिकाणी शंभर टक्के होती आणि अडीचशे ते तीनशे आपला दवाखाना आपण केला गोरगरिबांसाठी या ठिकाणी मोहल्ला क्लिनिक मोहल्ला क्लिनिक दिल्लीचा आणि उदो उदो होत होता परंतु ही संकल्पना या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये राबवली आपण मुंबई तीनशे पेक्षा जास्त आपला दवाखाना आपण सुरू केला महाराष्ट्रामध्ये केलाशे पेक्षा जास्त आपला दवाखाना आपण सुरू केला त्या दवाखान्यामध्ये मोफत औषध मिळत आहे मोफत उपचार होत आहे आता मी परवा कमिशनरना सांगितलं तिथं तपासण्या मोफत झाल्या पाहिजे आणि अकराशे सहा कोटी रुपयाची तरतूद महापालिकेने त्यासाठी देखील केलेली आहे आणि म्हणून मेट्रोची काम बंद होती बंद पाडली होती अरे कारशेडचं काम बंद पाडलं होत जस आपलं सरकार महायुतीच आलं ताबडतोब दोन हजार बावीस ला आपण या सगळ्या स्थगिती टाकलं कारण आपलं स्थगिती सरकार नाही आपलं प्रगती सरकार आहे आपलं समृद्धी सरकार आहे लोकांची समृद्धी हाच आपला अजेंडा आहे मला काय मिळालं यापेक्षा या, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला काय मिळालं हे पाहणारे आम्ही लोक आहोत खुर्चीच्या मागे जाणारे नाही ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलं लो? त्या लोकांचे प्रश्न त्यांच्या समस्या शोधणारे आम्ही लोक हो। आहोत आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने अडीच वर्षात केलेल्या कामाची पोथ योजना पावती आपण जो विकास केला मग नागपूर मुंबई समृद्धी असेल अटल सेतू असेल कोस्टल हायवे असेल मेट्रो असेल चे, कारशेड चे, असेल असे अनेक प्रकल्प आपण राबवले आणि अने अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवल्या म्हणून या ठिकाणी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कधी नव्हतं माझ्या लाडक्या बहिणींना मी धन्यवाद देईन विरोधी पक्षाचे लोकांनी हॉटेल बुक केली होती फायव्ह स्टार हॉटेल बुक केली होती सरकारचं मंत्री पद खाते वाटप झालं होतं आणि सगळं वाटप झालं हॉटेलचे बुकिंग सगळे झाले कारण सरकार त्यांचे येणार म्हणून पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांच्या हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून दिलं आज मुंबई शहर मुंबई ही आर्थिक राजधानी मुंबई ही जागतिक दर्जाचं शहर जगातले सर्व लोक येतात आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील सांगितलं मुंबई हे फिटेक हब झालं पाहिजे या ठिकाणी मुंबई बदलली पाहिजे आणि काही लोक म्हणतात मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार पण दर वेळेला निवडणुकीमध्ये हा त्यांचा प्रयत्न असतो लोकांची दिशाभूल करण्याचा पण आमचं माहिती सरकार मुंबई महाराष्ट्रापासून कोणी सात पिढ्या खाली आले तरी मुंबई वेगळी होऊ शकत नाही आणि मुंबई मुंबई जोडायचं काम सोडा मुंबई जोडायचं काम आम्ही करतोय मुंबई जगाशी जोडायचं काम आम्ही करतोय आणि म्हणून या योजना ज्या आहेत शासन आपल्या दारीचा आता कार्यक्रम करून आलो मी शासन आपल्या दारीमध्ये काय योजना अगोदर नव्हत्या लाभ नव्हते लाभार्थी नव्हते होते परंतु चक्रा मारणं खेटे घालणं यामुळे तो लाभार्थी सोडून देत होता मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस शासन आपल्या दारी आपण सुरू केलं बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता ना घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो आम्ही सरकार लोकांच्या दारात घडून गेलो आणि त्या योजनेमध्ये शासन आपल्या दारीच्या पाच कोटी लोकांनी लाभ घेतला पाच कोटी लोक आणि म्हणून पद येतात जातात सत्ता येते जाते पुन्हा येते पदभर खाली होतात पण आमचा अजेंडा खुर्ची नाही आमचा अजेंडा या महाराष्ट्राच्या जनते जीवनामध्ये बदल घडला पाहिजे आणि म्हणून या योजना आपण सुरू केल्या आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो मला आनंद आणि समाधान आहे की तुम्ही जे काही विरोध करत होते लाडकी बहीण योजनाला ते दुष्ट भाऊ होते त्या दुष्टभावांना त्यांची जागा दाखवली आणि घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलं काम करणाऱ्यांना तुम्ही सत्ता दिली आणि एकना या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मिळाली हे माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे सर्व पदांपेक्षा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की प्रत्येक जण घराचं स्वप्न बघतो आता नगर विकास विभाग गृहनिर्माणचं धोरण आम्ही नवीन आणलं त्यामध्ये मुंबईत परवडणारी घरं परवडणारी भाड्याची घरं नोकरदार पगिनींना महिलांना घरं स्टुडंट हॉस्टेल गिरणी कामगार हा गिरणी कामगार दुर्लक्षित होता गुरुजी आम्ही गिरणी कामगारांचं सर्वेक्षण केलं एक लाख गिरणी कामगारांना आपलं माहिती सरकार घर देत आहे हक्काशी घर असून हे सरकारचं काम आणि म्हणून या सरकारमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आम्ही केलं म्हणूनच या महाराष्ट्रात एकदा आपल्या एका उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलीने आत्महत्या केली दुर्दैवाने अतिशय दुर्दैवी प्रकार होता मला रात्री मी साडेबारा वाजता ती बातमी एक टी व्हीवर ऐकली बघितली मी तात्काळ उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन केला त्यांना एक वाजता सांगितलं उच्च शिक्षण घेण्यासाठी जर आपली एक मुलगी आत्महत्या करत असेल तर आपण सरकार म्हणून आपला काय उपयोग आहे सरकार काय कामाचं आहे आणि मी तात्काळ जी पन्नास टक्के फी उच्च शिक्षण घेण्यासाठी सरकार भरत होतो पन्नास टक्के पालकांना भरावी लागत होती की शंभर टक्के फी भरण्याचा निर्णय आम्ही घेतला अनेक निर्णय आहेत की सांगायला गेलं तर वेळ पुन्हा नाही परंतु आपल्याला मी एवढं सांगतो मी या मुंबईमध्ये मुंबईकर जो बाहेर फेकला गेला आहे त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम हे महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो आणि म्हणून मी मुरजी पटेल आपलं अभिनंदन करीन अनेक लोकांचे इकडे प्रवेश होताय रोज प्रवेश होत आहे रोज लोक येत आहे आणि मी असा नेता पहिला जगात पाहिला की लोक पक्ष सोडून जात आहेत सोडून जात आहेत सोडून जा त्याच्यात आनंद व्यक्त करणारे नेते पहिल्यांदा मी पाहतो जगाच्या इतिहासामध्ये अरे हे लोक का जात आहेत त्याचं आत्मपरीक्षण करा आत्मचिंतन करा फक्त आरोप प्रत्यारोप का सोडताय त्याचा आत्मचिंतन करा आणि म्हणून मी जे लोक आपल्याकडे येतात त्यांचं प्रेमाने स्वागत करतो त्यांनी जो विश्वास दाखवलाय जो विश्वास सार्थ करण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि मी एवढंच सांगतो जे देशाचे प्रधानमंत्री आज पहिलग्रमचा हल्ला झाला आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना मोदीजींनी धडा शिकवला पाकिस्तानला लढा शिकवला आणि मी एकच सांगतो या देशामध्ये राहणारा जो देशभक्त आहे तो हिंदू असू मुसलमान असू दे इतर समाजाचा असू आहे आणि या, तो या बेमानी करतात त्यांच्या विरुद्ध आपण आहोत आणि म्हणून ऑपरेशन सिंधूर मोदीजींनी केलं ते देखील यांना पचनी पडलं नाही मोदीजींवर आरोप अमित शहावर आरोप केंद्र सरकारला शिव्या एकनाथ शिंदेला तर तुम्ही रोज देतास तर काय मला नवीन नाही सगळीकडे एकच एकनाथ शिंदे पण मला त्याची चिंता आहे जोपर्यंत ही जनता माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कसलीही चिंता नाही आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण काम करा या लोकांचा विकास करा लोकांना सोयीसुविधा द्या योजना द्या आणि मग कोणाला अंजावर घ्यायचंय कोणाला शिंगावर घ्यायचं तर मी बघतो आणि म्हणून आपण विकासला चालना देणारे आहोत म्हणून या राज्याचा विकास या राज्याचा पालन या मुंबईचा पालट झाला पाहिजे मग मला कोळी भगिनी भेटल्या तिथं कोळी भगिनी खुश झाल्या म्हणाल्या आता तीस वर्षानंतर या मार्केटचं काम सुरू होत या हॉस्पिटलचं काम सुरू होतंय त्यांना आनंद होता त्यांच्या ठेवल्यावर हे काम तीस वर्ष का झालं याचा देखील विचार केला आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांच्या मागे उभे राहा आमचा मुरजी पटेल हा काम करणारा कार्यकर्ता आहे लोकांच्या रात्री अपरात्री लोकांना मदत करणारा आहे आणि शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण एवढा मूलमंत्र जपणारी आहे आणि म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो मुरजी पटेल मुरजी काका हे तर प्रवेशाचा कार्यक्रम हा चांगला तिकडे भूमिपूजनाचाही कार्यक्रम चांगला आहे पण सगळ्यात महत्वाचं काम तुम्ही जे केलं ते पद्मश्री गणेश्वर शास्त्री द्रवी महाराजांना इथं बोलवलं गुरुजींना ते सगळ्यात महत्वाचं मनापासून आपल्याला धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र